चौवन किलोचं पालव आहे आलेले आहे.
ते हरभरा पण
बघा, हा मका आणि ही गावची काकडी.
ही गावची.
बांधिला इथे.
तर इथं मका भाजायला चालू आहे गाईज. गाईज मका वगैरे भाजून झालेला आहे.
चीज कॉर्न चीज कॉर्न.
तर गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा किती दिवसांनी नवीन ब्लॉगमध्ये. तर I hope तुम्ही मजेतच असाल. तर मी आलोय आता गावी यात्रेला. तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी थोडंफार सांगितलं. तर आता इथं रील्स बनवायला आलेलो. इथं रील स्टार ही अस्मिता पाटील, ह्याला तर ओळखतच असाल, विकास पाटील मोठा भाऊ, ही श्रावणी पाटील छोटी बहीण, हिला तर माहितीच असेल, कंटेंट क्रिएटर. तर चाललोय आता, रील्स वगैरे बनवल्या.
संध्याकाळी भेटूया, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
ए ग बस, आता जाऊया.
आहे आमचं घर बघा ना,
रील्स वगैरे बनवल्या आता आम्ही, फोटो वगैरे काढले हिचे.
आमचं घर बघा, आमचं घर,
आता घरी जाताना ब्लॉग चालू करतो. मम्मी दाखवतो, आई दाखवतो, बाबा दाखवतो, पप्पा तर माहितीच आहेत, मम्मीला पण बघितलंय, काका काकी
आमची फॅमिली ऑलमोस्ट.
फॅमिली. अजून एक बाकी आहे आमच्यामधली, ती येईल आरामात.
ती पाहुण्यासारखी येणार आहे.
पाहुणी आहे ती आमच्यासाठी, आली की दाखवूच.
मका ना, मका दाखव.
हा, ए मका नाही तो. झालं झालं केलंस, बघितलं किती डोकं आहे, म्हणून मी हिला कंटेंट मध्ये घेतो. उगत नाही <laughs> उगत नाही. हा तो मका आणि हिच्या हातात आहे तो पण मका. हा मग मगाशी मका का बोलली? उगत नाही बोलत, पोरींचा मेंदू गुडघ्यात असतो. कंटिन्यू राहा. तर गाईज आता आलोय घराच्या इथं. चलो अभी घर में जाते हैं. इथं बघा दोन भाऊ बसलेत मस्तपैकी, दोघं पण मोबाईल मध्ये बिझी आहेत. हे फादर, हे काका. रील बनवायला गेलेलो रील. ही आई, आई हाय कर, आई हाय कर, आधी हाय कर, आधी हाय हाय.
ऐक की, ऐक सांगते इकडे.
हा बोल काकी, हाय करा,
ए हाय बाय, ऐक की. अरे ऐक की, पौर्णिमा आहे तिकडे जाऊन.
बोला. हा हा तर चला, बघितलं मम्मी आतमध्ये आहे. हाय आमचं छोटूस छोटूस घर. बाबा लपवले.
तंबाखू लपवा.
काय दुकानात गेलेलो आता वरती. यात्रेची सगळी तयारी चालू आहे, गाड्या वगैरे लागतायत. रात्री तर अजून मजा येणार आहे. आरती वगैरे पालखी वगैरे आणायला जायचे. हळूहळू तयारी चालू आहे जोरात. उद्या तर अजून मजा येणार आहे, जाम म्हणजे जाम.
जेवला?
तर काय आता पाणी नेतोय आम्ही, टाकी फुल, ट्रॅक्टर भरून पाणी. विषय हार्ड. विघ्नेश वरती चढतोय, लवकर या. विघ्नेश कसं वाटतंय तुला?
मस्त आहे.
तिकडे बघून बोल ना विघ्नेश, कसं वाटतंय? आम्ही ट्रॅक्टर मध्ये चढलोय, बघा कसं उभा राहिलोय मी. चलो पाण्याची सोय करतोय उद्याची, ट्रॅक्टर भरून.
तर नेतो एक ड्रम मी उचलून, बघा तुम्ही.
काहीच नाही.
गाईज आता पपई तोडले. हा पपई, हा पालवं दाखव त्यांना, पालवं दाखव. पपई ठेव. आता तुम्हाला दाखवतो किती किलोचं, पंचावन्न किलोचं पालवं आहे. हे कुत्ता आहे हमारा, कसलं मोठं आहे. जवळ गेलो तर डायरेक्ट उडवणार. याचा विषय होणार आहे रात्री खचाप खुचूप खुचूप खचाप खुचूप खचाप. बघा रात्री गेम होणार आहे याचा. बिचारा करावं लागणार, देवासाठी द्यावं लागणार. मोठ्याने यात्रा आहे, किती वर्षांनी, सोळा वर्षांनी यात्रा आली. पाच वर्षांनी येते पण लेट आले. बघू आता. हे ही तोंड धुवायच्या आधीच फिरते सगळीकडं. तर गाईज आता आम्ही सर्व फॅमिली बसलोय. ही अस्मिता दिदी, ही श्रावणी लास्ते, ही प्राजक्ता दिदी आणि हा नाव काय युवराज आणि हे फादर ओळखतच असाल, रागाने बघतायत, राहू दे.
युवराज.
इथं बबलू आता बसलाय. बबलूच्या इकडं बकरी आहे पंचावन्न किलोची. श्रावणी हसते. श्रावणी सावकाश पडशील श्रावणी. तर बबलू दादा पालवेला, दादा बकऱ्याला जेवण देतोय.
तुम्ही
रात्री कापायचं आहे ना त्याला, रात्री विषय आड आहे त्याचा. नको.
पप्पांना विचार काय करताय.
हे मोठे काका, मोठे बाबा, हे काका, मधले काका,
पप्पा
काका
पप्पा, काका, पापा,
इकडे बघा, हाय करा, हाय करा.
हाय बाबा.
बाबा हाय करा.
बाबा कोयता घेऊन आहेत बाबा.
ए ए ए ऐक ना, ए
इग्नोर it.
इकडून माणसं आलेले आहेत.
ते हाय करतायत असे.
हे काय घेऊन आलेत?
आता उद्याची तयारी करायची ना.
केळीचं पान आहे.
उद्याची तयारी चालू आहे.
खल्ली बहुत नाही का तिकडे माणसं जातात.
जाम मजा येईल आज रात्री पण तुम्हाला मजा येईल. ही माणसं सगळी देवळात चालले, देवळात.
ए थांब, मी मका दाखवते
मी नको, इथं मका बघितला ना तुम्ही सकाळी, नको काय करत नाही, मी बंद करतो.
थांब दाखवते.
थोड्या वेळाने भेटू.
थांब ना,
ही
हा बघ, हा मका आणि ही गावची काकडी.
ए ते हरभरा पण बांध दिला इथे.
ही गावची काकडी आणि ही मका.
काकडी
श्रावणी
मला कैरी हवे.
ओह, अजून बोल, काय बोलते, बोल ना.
पण लई हे.
घाबरतील बकरीला आज करून पोट पेट पूजा करतायत बिचारे.
बाबा
तर रात्री निधन.
हे बघ, हे आम्ही विकत आणतो मुंबईला आणि इथे आम्ही बकरीला जातोय.
मला एक दे, मला एक दे.
हा काय नाही त्याच्यात, काय नाही म्हणून बकरीला देते. हा काय शान
ए ह्यात आहे ते बघ.
त्याला चारायचं तो आपल्याला चावणार नाही ना.
चावणार ना उद्या.
चावणार चावणार नाही, किस देणार आहे.
हा ए तो काय कुत्रा आहे का चावायला?
चावणार नाही, किस देणार आहे.
ए वेडे काय पण बोलते.
बिचाऱ्याला भरपेट करून घेऊया.
वा,
पाहिजे ते खातोय.
काय बोलते श्रावणी?
हो, एवढी सगळी बघून तर म्हणा नेमकं चाललंय काय यांचं?
<laughs>
एवढ्या वर्षभरात कोण एवढं आलं नाही मला खायला घालायला. आज सगळे अचानक आज सगळे अचानक एवढे जण माझ्या प्रेम.
आज लाजचा दिवस आहे ना, आज भावाचा लाजचा दिवस आहे ना.
असं त्याला बेबी होणार आहे.
हम्म.
नाही खाल्लं
अगं बाई, तो बकरा आहे, त्याला कसं बेबी होईल?
नाही, चावत नाही ते, चावत नाही ते. शांत
चावत
नाही चावत.
होतो.
नाही ते.
नाही, तो चावत नाही ते त्याला व्यवस्थित.
मला नको नको लावूस तू.
कसं कळणार तुला?
निवांत निवांत.
खा.
अगं थांब, काय
थांब थांब,
हा.
कोणतं त्याला.
तर इथं मका भाजायला चालू आहे गाईज, मजा येणार आहे खायला. ये मस्तपैकी लिंबू बिंबू मारू आम्ही, मजा येणार आहे. गावाकडे आल्यावर अशीच मजा असते, ही मजा मुंबईला भेटणार नाही तुम्हाला. बकऱ्याला पाणी पाजतोय.
त्याला ताण लागली.
बिचाऱ्याला ताण लागली, एवढं खायला घातलं, ताण लागली भावाला.
कान बघ त्याचे पाण्यात चालले, एवढे मोठे कान.
हम्म.
पाणी पी, चारा खा आणि रात्री
घरी जा.
घरी जा, देवा देवा घरी जा. बस झालं एवढंच,
बस झालं. जर मागे
पोट भरलं त्याचं.
मला तर परत द्यायचं.
य
थांब.
त्याला एवढा चीज कॉर्न चीज कॉर्न एक नंबर.
काहीच मका वगैरे भाजून झालेला आहे. युवराज मी आम्ही दोघंच खातोय, बाकीच्यांना इच्छा नसते काय खायची, डाएटवर आहे तिघी जणी.
डाएट. मी तर नाही.
श्रावणी नाही, Smita Patil diet, Prajakta Patil diet, Shravani no, वो डाएट पे नहीं रहती, वो खादट खादट रहती.
I am diet. मी पण. no. पप्पा बघ.
पप्पा काय ऐकत नाही आमचे, निस्ता मका निस्ता मका खावा तुम्ही.
तिकडे काका बाहेर बरं.
आणि काका हरभऱ्यावर जोर घेतलाय. चला दे बबलू आता बघा चाललं प्लॅस्टिक. तो बाहेर चाललाय जरा फिरायला.
काय पाहिजे? सांभाळ तुम्हाला.
मका खाणार? मीठ टाकलंय बघ,
लिंबू नाही.
हा मागवलंय इथे मारलंय.
लिंबू नाही मीठ मारलंय.
हम्म.
कसं आहे मी बनवलंय,
लवकर आपल्याला जायचंय.
हेल्दी
ऑसम. लवकर आपल्याला जायचंय बाहेर.
लगेच येतो अर्धा तास.
ऑसम.
खायच्या आधीच ऑसम बोलते.
पाळणं बिळणं बघायला नको का? एवढ्या वर्षाने यात्रा बित्रा होते.
त्याला जे म्हणायचं ते मी बोलते.
हेल्दी आहे, हेल्दी.
हेल्दी आहे.
आपण यात्रा बघायला जायचं का? यात्रा नाही, सॉरी, पाळणं बघायला. येस, बसायला जायचं.
हम्म एक नंबर लागतो.
बघायला कुठे बसायला जायचंय? अरे कधी एकदा पाळण्यात बसते.
काय होतं श्रावणी?
पाळण्यात बसायला जायचं ना? पाळण्यात बसायला.
हम्म अमेझिंग. मी खातो, तुम्ही बघा. तर गाईज आम्ही फायनली चाललोय मंदिरात पाया पडायला. पाटी मम्मी, काकी आणि आई आहे. प्राजक्ता दिदी पण पाटी आहे. मला पुढचं काही दिसत नाही, जरा काळोखातून जावं लागतं. आणि ह्या दोघी सुंदरी आमच्या सोबत आहेत. हे जरा केस उडवा नको.
मी पण दिसते पाहिजे. अरे असं नको करू.
तर गाईज ओटी भरतायत इथे.
मंदिर आहे हे. तर गाईज आता प्रदक्षिणा घालतोय आम्ही. ला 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 ला. तर गाईज आम्ही ते मंदिरात गेलेलो, पाय वगैरे पडलो.
हा.
श्रावणी, प्राजक्ती दिदी, अस्मिता ताई दीदी, तेच काय ते. आता चाललोय घरी. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत याच्यामध्ये, कशामध्ये, पाळणे वगैरे बघायला, राईड्स बघायला, खेळायला.
राईड राईड बघायला नाही, खेळायला.
खेळू नाही खेळू बघू काय ते बघू.
मूवी बघा तर आपण.
हा तुम्ही कंटिन्यू राहा. काय आता पालखी येते आमची. ते कशाला पाहिजे? हा टायमिंग वर होता
आता पालखी येणार आहे आपली. वाव, हे भारी होत.
<laughs> म्हणून तर मी चालू केलेला. सगळे गायब गायब सगळे.
लाईव्हच जातेत ना, कशाला एवढं तडमड.